नमस्कार, आज 11 सप्टेंबर 2025 आहे. आपण स्पेशल छत्रपती संभाजीनगरचा अंदाज बघणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, आपण दिलेल्या अंदाजानुसार 8, 9, 10 तारखेला आपण फवारणीसाठी योग्य तारीख सांगितली होती आणि या तारखेंना ज्यांनी फवारणी केली त्यांना योग्यच राहिलेलं आहे. आजही आपण फवारणी करू शकता. उद्यापर्यंत आपल्या शेतीचे कामे सर्व करून घ्यायचे आहे, कारण की 13 तारखेला जोरदार स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये गंथडी भाग जो आहे तिकडे मुसळधार वाहुनी स्वरूपाचा पाऊस 13 तारखेपासून सुरुवात होईल, तर 22 तारखेपर्यंत हा पाऊस असणार आहे. जवळपास 9 ते 10 दिवस पाऊस होणार आहे, कारण की जे बंगालच्या उपसागरात सिस्टम बनलेलं आहे ते जवळपास 12 तारखेला आंध्र प्रदेश मार्गे तेलंगणा आंध्र प्रदेशच्या बाउंड्रीला एंटर करेल 12 तारखेला. 12 तारखेलाच तेलंगणा कर्नाटक कव्हर करेल आणि मराठवाड्यात ते 13 तारखेला एंट्री मारेल आणि त्यानंतर मराठवाड्यातून छत्रपती संभाजीनगरला 13 तारखेला दुपारनंतर जोरदार स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्याआधीसुद्धा 12 तारखेला सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा छत्रपती संभाजीनगरला काही ठिकाणी तुरळक ठिकाणी होण्याची शक्यता आहे. आजही तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. त्यामुळे आजच आपल्या शेतीचे कामे करून घ्या. आता सध्या शेतात वापसा झालेली आहे, वखर मारून घ्या, पाळी मारून घ्या, फवारणीसुद्धा करून घ्या, कारण की पुन्हा एकदा पाऊस चालू झाल्यानंतर 8 ते 10 दिवस पाऊस उघडणार नाही, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या शेतीचे कामे लगबगीने करून घ्या, जेणेकरून पाऊस आल्याच्यानंतर आपले कामं रखडणार नाही, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बघा, घाटमाथ्यांवर सुद्धा मध्यम जोरदार काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यामध्ये खुलताबाद तालुका आहे, कन्नड तालुका आहे, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, कन्नड या भागांना सुद्धा मध्यम जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. पण पावसाचा जोर हा गंतडी भागांकडे, पैठण तालुक्याकडे, गंगापूर तालुका, वैजापूर तालुका या भागांना मुसळधार स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यामुळे गंतडी भागांकडे जी पावसाची कमतरता होती ती कमतरता या पावसात भरून निघणार आहे. जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. बऱ्याच नद्यांना नाल्यांना पाणी येणार आहे, धरणांना सुद्धा पाणी येणार आहे. त्यामुळे गंतडी भागांची चिंता मिटणार आहे. पिण्याच्या पाण्याची तिकडच्या भागांची जी चिंता होती ती सुद्धा मिटणार आहे. आणि इकडे धोंदलगाव झालं, गारद झालं, शिवूर बांगला सर्कल, बोरसर सर्कल, महालगाव सर्कल म्हणजे वैजापूर या भागांना सुद्धा जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. 13 तारखेपासून 22 तारखेपर्यंत या पावसाचा जोर असणार आहे. जरी 13 तारखेला सर्व छत्रपती संभाजीनगर कव्हर झाला नाही तर 14 तारखेला संध्याकाळपर्यंत 1362 गावांना, सर्व गावांना कव्हरिंग होणार आहे. फक्त उत्तर महाराष्ट्राचा जो लागून भाग आहे त्या भागांना 13ला कमतरता असेल, 14 तारखेपर्यंत तो भागसुद्धा कव्हर होणार आहे. बाकीचा एखादा भाग राहिला तर तो 14 तारखेला कव्हर होणार आहे, याची 100% आपल्याला गॅरंटी आहे. कारण की जे सिस्टम आहे ते खूप मोठं असल्यामुळे प्रत्येक गावाला पाऊस पडणार आहे. छत्रपती संभाजीनगर नव्हेच तर पूर्ण महाराष्ट्राला हा पाऊस जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये मराठवाड्याचा जोर, पश्चिम महाराष्ट्राला जोर असणार आहे जास्त. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आजच आपल्या शेतीचे कामे करून घ्या, जेणेकरून पाऊस आल्याच्या नंतर आपली कामे रखडणार नाही, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी हवामानाविषयी अंदाज मिळेल. धन्यवाद.